पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये मोठा राजकीय भूकंप झालाय. या प्रभागातील तब्बल तेवीस प्रभावी आणि मतदारांवर थेट पकड असलेल्या गणेश मंडळांनी एकत्र येत अपक्ष उमेदवार कांचन अमोल जावळे यांना जाहीर पाठिंबा दिला असून त्यामुळे संपूर्ण राजकीय गणिते कोलमडून पडली आहेत.
अ, नमस्कार, मी अभिषेक गायकवाड, सायरा युवा प्रतिष्ठान थेरगाव पिंपरी चिंचवड या मंडळाचा अध्यक्ष आहे. आणि कांचनताई आणि अमोल जावळे यांनी या दोघांनी दहा वर्ष गेल्या दहा वर्षापासून प्रभागामध्ये भरपूर काही कामं केलेली आहेत. आणि प्रत्येक मंडळाला म्हणजे थेरगावमध्ये एवढं आपण आता राष्ट्रीय पक्ष आपण बघतोय, मंडळाला एवढे साथ नाही आहेत. मंडळाला जे लागते ते प्रत्येक मंडळाला त्यांनी केलेले. मंडळ सोडूनही अ, प्रभाग तेवीस मधून सोडून प्रभाग तेवीस सोडून प्रभागाच्या बाहेर बी त्यांनी कामं केलेले आहेत. प्रभाग तेवीस मध्ये जनतेला म्हणजे जे गोष्ट लागलेली आहे गेल्या दहा वर्षापासून ती अमोल जावळे आणि कांचनताई हे पुरवत आलेले आहेत. म्हणून अ, कांचनताई अमोल जावळे यांचा म्हणजे यांना आम्ही पाठिंबा म्हणजे देतो आणि देणारच आहे इथून पुढे.
गणेश मंडळांचा हा पाठिंबा थेट जनता, युवक आणि स्थानिक शक्तीचा कौल असल्याचे मानले जात आहे.
वाढलेली आहे. तुमच्या भागातील तेवीस मंडळांनी तुमच्यावर विश्वास दाखवलाय, कसं पाहता या विश्वासाकडे?
अ, मी सगळ्यात सगळ्या मी सर्वात आधी सगळ्यांचे आभार की त्यांनी मला साथ दिली, पाठिंबा दिला आणि माझ्यावर विश्वास टाकला आणि नक्कीच सोळा तारखेला मी त्यांच्या अ, विश्वासावर खरी उतरून दाखवणार आहे आणि जे काही त्यांच्या समस्या अडीअडचणी असतील ते नक्कीच दूर करणार आहे.
परिणामी कांचन जावळे यांची राजकीय ताकद प्रचंड वाढली असून त्यांचा विजय आता फक्त औपचारिकरित्या राहिल्याचे बोलले जात आहे.
अ, सर्वांना जय भीम. कांचन अमोल जावळे गेल्या पाच वर्षापासून थेरगाव प्रभागात खूप जोराने काम चालू आहे त्यांचं. तर या ठिकाणी आम्ही सर्व मंडळाच्या वतीने त्यांना पाठिंबा दर्शवत आहे आणि एक आम्हाला त्यां- त्यांना येत्या अ, महापालिकेमध्ये त्यांना नगरसेवक म्हणून बघायचे.
या घडामोडींमुळे प्रभाग क्रमांक तेवीस मधील विरोधकांच्या गोटात अस्वस्थता पसरली असून त्यांची धाकधूक स्पष्टपणे दिसून येते.
यापूर्वी ज्या पद्धतीनं तुम्ही असाल किंवा तुमचे हसबंड असतील यांनी या भागातील गणेश मंडळांना मदत केली, नागरिकांना मंडळ मदत केली, यापुढे पण तशा प्रकारची मदत सुरू असणार आहे?
हो, मदत म्हणजे त्यांच्या सुखादुःखात आम्ही सामील झालोय. त्यांच्यात दुःख असो सुख असो त्यात आम्ही सहभागी होऊन त्यांच्या अ, आनंदात सहभागी होऊन त्यांच्या पाठीशी राहिलोय. त्यामुळे आज ते माझ्या सोबत आहेत.
किती मंडळ आहेत आणि कोणत्या कोणत्या मंडळांनी थोडक्यात पाठिंबा दिला त्याचं पटकन नाव सांगायचं. जेवढे सुचतं तेवढं सांगा, सुचतं तेवढं.
आता या ठिकाणी सद्गुरू मित्र मंडळी उपस्थित आहे. आमचं जसं की सायरजीव प्रतिष्ठान हे मंडळ आहे, अजून शिवसाई प्रतिष्ठान हे प- पवारनगरमध्ये हा मंडळ आहे, ह्यांनी आम्हाला आज पाठबळ दिलेलं आहे. अजून बरेच की मंडळ आहेत, ब्रह्मास्त्र मंडळ, ते- धर्मरक्षक प्रतिष्ठान, अजून अं, बालाजी मित्र मंडळ, अजून खूपसे मंडळ आहेत अजून.
ज्या गणेश मंडळांनी सामाजिक कार्य, सार्वजनिक प्रश्न, विकास आणि नागरिकांच्या हक्कासाठी सातत्याने लढा दिलाय, तीच मंडळे आज कांचन जावळे यांच्या पाठीशी ठामपणे उभी राहिल्याने मतदारांमध्ये प्रचंड उत्साहाचे वातावरण निर्माण झालंय. जनतेचा उमेदवार म्हणून कांचनताई जावळे यांची ओळख अधिक ठळक होत चालली आहे. या निर्णायक पाठिंब्यानंतर प्रतिक्रिया देताना कांचन जावळे यांनी सर्व गणेश मंडळांचे जाहीर आभार मानले. तसेच हा पाठिंबा म्हणजे जनतेच्या विश्वासाची पावती असल्याचं ठामपणे सांगितलं.
अपक्ष उमेदवार म्हणजे थोडंसं दडपण असते, पक्ष म्हणजे पक्षाचं सिम्बॉल नसते. मात्र आता तेवीस मंडळ तुमच्यासोबत आल्या, तुमची ताकद वाढली आहे का प्रभागात?
हो, नक्कीच. तेवीस मंडळ आल्यानंतर माझी ताकद म्हणजे खूपच वाढलेली आहे आणि नक्कीच त्यांच्या पाठिंब्याने मी आज पुढे जात आहे.
एकूणच गणेश मंडळांच्या या ऐतिहासिक एकजुटीमुळे प्रभाग क्रमांक तेवीस मधील निवडणूक लढतीला निर्णायक असं वळण मिळालं असून कांचन अमोल जावळे यांचा विजय अटळ असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. सिटी प्लस मराठीसाठी गणेश मोरे, थेरगाव, पिंपरी चिंचवड.